फक्त टीका करून मतदान मागणाऱ्यांची सध्या मला तर कळतच नाही लोकांचं काय चाललंय. याला पाडा, त्याला गाडा, अरे पण का? जो काम करतो त्या काम करणाऱ्या माणसांचा टिकवण्याची जबाबदारी जनतेची नाही का? एक घडी गेली तर पिढी जात असते, विसरू नका.
फलक तू गरज तू बरस तू, धूप में छाँव की एहसास तू.
याची बघू त्याची बघू, याला पाडू त्याला पाडू, हे असं पाडण्यासाठी राजकारण कशाला करायचंय तुम्हाला? तुम्ही तुमचे मुद्दे सांगा, तुम्ही केलेला विकास सांगा. केवळ जाती आणि धर्माच्या नावाने लोकांच्या भावना पेटवून देऊन तुम्ही चांगल्या माणसांना राजकारणापासून दूर ठेवू शकत नाही.
होगा इतिहास का ताज तू.
बाबळीला दगड मारत नाही हो, कडुलिंबाला मारत नाही हो, आंब्याच्या झाडाला दगड मारतात. ज्याला गोड फळं येतात त्यालाच दगड मारत असतात. एवढा व्यथित होऊन राजकारण करून नाही आम्हाला काम करायचं, बळवान होऊन. अरे पैलवान आहेत.
हौसले की कश्ती ना डूबे, होगा इतिहास का ताज तू.
कुठल्याही टीकेला उत्तर न देता जनतेसाठी जे काम केले ते मांडत राहा. जनता तुम्हाला कधीही अंतर देणार नाही.
सामने फौज है क्योंकि इम्तिहान की है घड़ी. तू.
महादेवाचं तर ते त्यांनी सांगितलं तीन, पहा आमची Maha Yuti तीन आहे, आता बाकीचे आमचे आलेत पक्ष बरोबर. शंकराचे पण डोक्यावर काय असतं? त्रिपुंड असतं. डोळा पण तिसरा असतो. लोक पण किती असतात? सगळं तीन नंबर फार महत्वाचा आहे काय. आणि नादाची निवडणूकही तिसरी आहे. आणि मुंडे साहेब म्हणायचे, ज्याची झोप हरवते ना तोच इतिहास घडवू शकतो. पैशाच्या जीवावर राजकारण करता येत नाही आणि त्यामुळे आरोपाच्या जीवावर विरोध करता येत नाही. हा सूर्य आणि हा जयद्रथ असा विकास दाखवावा लागतो आणि तो विकास आमच्या महेश दादांनी दाखवलेला.